ची परंपरा आपल्याला सगळ्यांना माहीत आहे आणि कराडच्या पत्रकारांना मी नवीन काही सांगावं असं काही नाही, परंतु जिल्ह्यामध्ये जी परिस्थिती तयार झालेली आहे त्या परिस्थितीमधून एक संक्रमणाचा काळ आहे. परंतु गेल्या सात आठ दिवसात किंवा त्याच्या अगोदरच्या एक पंधरा वीस दिवसामध्ये आम्ही सातत्यानं जिल्हाभर लोकांशी बोलत होतो, लोकांशी चर्चा करत होतो. या जिल्ह्यामध्ये एक पोकळी तयार झालेली आहे आणि काँग्रेसच्या बाबतीमध्ये थोडीफार जी मरगळ आलेली होती किंवा कार्यकर्त्यांना किंवा लोकांना असं वाटत होतं की काँग्रेसचं पुढे काय होणार, परंतु ज्या प्रकारे आम्ही सगळे सर्वदूर चर्चा करत आहोत, निश्चित कार्यकर्त्यांच्यामध्ये आणि काँग्रेसचा जो जनाधार आहे तो निश्चित एक उत्साह त्यांच्यामध्ये आम्हाला जाणवला आणि निश्चित भविष्यामध्ये या ठिकाणी काँग्रेस चांगल्या प्रकारे उभे राहील याची आम्हाला खात्री आलेली आहे. आज जे काही प्रश्न जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आहेत, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये पूर्ण कर्जमाफीचं दिलेलं आश्वासन आज त्या संदर्भात चर्चा होत नाही. शेतीच्या संदर्भामध्ये कर्जमाफी झाली पाहिजे, जे आश्वासन दिलं होतं ते दिलं पाहिजे, ती माफी झाली पाहिजे. त्या दृष्टीनं काँग्रेसची जी मागणी आहे तिचं तिची पूर्तता ह्या शासनानं केली पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी आहे शासनाकडे आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आगामी येत आहेत, त्या बाबतीत काँग्रेसची काय भूमिका आहे आणि संघटनात्मक पातळीवर काँग्रेसची आत्ता जी पडझड चालू झालेली आहे ती पडझड रोखण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
थोडीफार मला वाटत नाही काही पडझड झालेली आहे, कारण तळ जो आहे तो काँग्रेस बरोबर आहे. जे काही कोणी गेले त्याचा विचार न करता नवीन लोकांना बरोबर घेऊन निश्चित या ठिकाणी काँग्रेस उभं करण्याचा आमचा संकल्प आहे आणि लोकांच्याकडून तसा प्रतिसाद आहे. तर मला मगाशीच मी बोललो की मागच्या एक महिना दोन महिन्यामध्ये जो विस्कळीतपणा आला होता तो आता संपलेला आहे, दिशा सगळ्यांनी घेतलेली आहे आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी निर्धार केलेला आहे की आपण पक्ष बांधणी मोठ्या प्रमाणात करायची आहे.
तुम्ही म्हणताय की पडझड झाली नाही तर तुमच्या बरोबर आहे, पण आज तुम्ही कराड दक्षिणमध्ये आहे. कराड दक्षिण काँग्रेसचा तसा अजून पण बालेकिल्ला म्हणावा अशी स्थिती होती, पण आता तुमच्याच कार्यकारिणीतले पदाधिकारी पण दिसत नाहीत आजच्या ब- बैठकीला तुमच्या.
कोण सगळे आहेत की कोण नाही,
तो पण नाहीत बघा की.
कोण आता आमचे दो दोन्ही तालुका अध्यक्ष आहेत, शहर प्रमुख आहेत, जिल्हा काँग्रेस कमिटीचे सगळे पदाधिकारी आहेत. उत्तरेचे अध्यक्ष आमचे आहेत, त्यांचे वडील आजारी आहेत, त्याच्यामुळं ते येऊ शकलेले नाही. परवा त्यांच्यासोबत कार्यक्रम आहे वाठारला आमचा. आता
साहेब, एक महत्त्वाचा प्रश्न होता की अ, भाऊ भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत अशा आशेच्या भरपूर बातम्या वगैरे फ्लॅश झालेल्या होत्या. नेमकी काय स्थिती आहे? भाऊ प्रवेश करणार आहेत का काँग्रेसमध्येच राहणार आहेत?
हे सगळं एकदम चुकीचं आहे आणि ह्याला कुठलाही आधार नाही आणि ते तसं होणं शक्य नाही. अशा बातम्या मी सांगितलं ना, मागच्या एक महिन्यापूर्वी प्रत्येकाबरोबर बद्दल उठत होत्या, अगदी माझ्याबद्दल सुद्धा चर्चा होत्या. ह्या चर्चा नुसत्या चर्चा आहेत, त्यामध्ये आता काही राहिलेलं नाही.
परत यांच्या प्रश्नाचा खुलासा स्वतः भाऊच करतो. भाऊ तुम्ही सांगा.
मी सांगतो ना,
त्या- त्या- समोर आहे की ते. त्यांच्या प्रश्नाचं उत्तर ते देतील.
अजून काही जण शिंदे गटाच्या वाटेवरती काँग्रेसमध्ये.
नाही, नाही, प्रश्न भाऊंचा आहे.
हे बघा, कोणी कुठल्याही पक्ष सोडून कुठेही जाणार नाही.
भाऊ नक्की.
मग ते पदाधिकारी आज का हजर नाहीत?
कोण हजर नाही मला नाव घेऊन सांगा.
पैलवान नाना पाटील आहेत, सरचिटणीस आहेत जिल्ह्याचे.
नाही नाही, ते
नितीन थोरात आहेत, उपाध्यक्ष आहेत तालुक्याचे.
शिवाजी शिवाजी
पैलवान ना- नाना पाटील सरचिटणीस आहेत जिल्ह्याचे.
नितीन थोरात तालुक्याचे उपाध्यक्ष आहेत.
नितीन थोरात तालुक्याचे उपाध्यक्ष आहेत. शिवाजीराव मोहिते आहेत.
आहेत.
आता ते वैयक्तिक कारणामुळे त्यांच्या काय अडचणी आहेत त्यामुळे आलेलं नाही आहेत.
असे बराच गट आता शि- शिंदे गटामध्ये जाणार आहे असं चर्चा आहे.
अहो मी सांगतो ना, ही सगळ्यांच्या बद्दलच चर्चा होती, अख्खं रोज चर्चा आहे. आणि मी तुम्हाला परत एकदा सगळ्यांना सांगतो, तिकडं कसं आहे, दुसऱ्या पार्टीमध्ये आतमध्ये घे घेईपर्यंत या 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 सगळ्यांनी काय पण करून एकदा आत घे- घेतलं की कोणाकडेही बघितलं जात नाही. त्यामुळं सगळे विचार करून कोणी पक्ष सोडणार नाही, सगळे पक्षाबरोबर राहणार आहे.
आगामी स्थानिक निवडणुका आहेत.